Buldhana तील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच आपल्या विविध वक्तव्यांनी चर्चेत असतात. सध्या त्यांचे 100 बोकड आणि कोट्यवधींचा निवडणूक खर्चाचं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय बनले असून विरोधकांकडून टीका केली जाते. यावर आमदार गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, परंतु निवडणुकांमधला हा खर्च महायुती नव्हे तर महाविकास आघाडीतर्फे केला जातो. विरोधकांना नेहमीच विपर्यास करण्याची सवय असल्याचं ते म्हणाले.
नेहमी वादात अडकणारे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये 100-100 बोकड कापले जातात तसंच 3-3 कोटी रुपयापर्यंतचा खर्च केला जातो असं वक्तव्य केल्यानंतर त्यांच्यावर राज्यभरातून टीका होत होती. यावर संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलं, मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, परंतु हा खर्च महायुती नव्हे तर निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी तसंच उबाठा गटातर्फे हा खर्च केला जातो असं ते म्हणाले. तर या पक्षांच्या उमेदवारांनी निवडणुकांमध्ये अक्षरशः पैशांचा पाऊससुद्धा पाडलेला आहे अशी प्रतिक्रिया दिली.
Buldhana तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी शरद पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार आणि एका आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि 100-100 बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी. दुसरा सुद्धा एक मतदारसंघ आमच्या बाजूचाच, माझ्या मतदारसंघाच्या बाजूला आहे, तिथे काँग्रेसचा उमेदवार त्यांनी हे सगळे प्रकार 100 बोकडाच्या वर कापून करोडो रुपये खर्च करून तोही जिंकलेला आहे. एवढंच काय, माझ्या विरोधामध्ये लढलेली त्यांच्या उबाठाचा उमेदवार त्याने सुद्धा 70 कोटी खर्च केलेला आहे. त्या दरम्यान मी निवडणुकांमध्ये अनेक अधिकाऱ्यांना सांगितले की जरा याच्यावर लक्ष ठेवा. हे जे यांना असं वाटतं ना की खोके बोके बोकडे बिकडे हे तुमचेच आहेत म्हणा. मी जे वक्तव्य केलं हे आमच्या पक्षाबद्दल नाही केलं, महायुतीच्या लोकांबद्दल नाही केलं, जे अनुभव मी यांचे घेतले त्यांच्याबद्दल केलं.
मी जे बोलतो ते खरं वास्तव आहे, माझ्यावरती नाही तर जे खर्च करतात त्यांच्यावर लक्ष ठेवा असंही आमदार संजय गायकवाड म्हणाले.
जे खर्च करतात त्यांच्यावरती ठेवा. मी काय निवडणूकला आता काय मी काय जिल्हा परिषद लढणार आहे का? मी जे सांगतो की काँग्रेस उबाठा जे मागे जिंकले आणि आता सुद्धा ज्यांनी करोडो खर्च करून 100-100 बोकडाचे बळी दिले त्यांच्यावर लक्ष ठेवा. हा पैसा आमचा नाही, हा तुमच्या काँग्रेसवाल्यांचा, उबाठाचा आणि पवार साहेबांच्या गटाचा आहे.